हे आपलं चिकन आलं आहे. चिकन आज कमी मागवलं आहे, जास्त मागवायला नाही. आता हे मॅरिनेट करून ठेवायचं, स्टॉक काढायचं आणि मग आपलं रस्सा मारायला चालू करणार आहे. हे आपल्या तीन चिकन मसाला थाळी यांच्या चपात्या आहेत, त्यात ऑर्डर तयार आहे. हे काजू कुर्मा पार्सल तयार झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी मिक्सर वगैरे रिपेअर करायला गेलो होतो सकाळी, त्याच्यानंतर मार्केटला गेलो, मार्केट वगैरे घेऊन आलो आहे आणि आता आहे हॉटेलमध्ये. पावणे तीन वाजल्यात, वेळ झालेला आहे बराचसा. चिकनची ऑर्डर दिली, चिकन येईल थोड्या वेळानंतर, त्याच्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करतोय. आज आहे रविवार, रविवारी आपल्याला ग्राहक होतं बऱ्यापैकी, पण सडनली वातावरण एवढं चेंज झालं आहे, गडगडतंय बरंचसं. आणि तिकडे कापशी वगैरे या भागामध्ये आपले पै पाहुणे आहेत, तिकडनं असं कळालं की पाऊस तिकडे चालू झाला आहे. इकडे पण पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी जर पाऊस वगैरे आला तर इकडे लाईट जाते आणि बरेचसा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे जेवणाला थोडंसं हात आवरणार आहे, जास्त जेवण नाही बनवणार आहे, थोडंसं जेवण करणार आहे. बाकी आपला काल व्हिडिओ आला, आला नाही, कारण घरामध्ये म्हणजे चुलत भाचीचं लग्नाचं कार्य आहे आणि त्याच्यासाठी काल कोल्हापूरला गेलो होतो आम्ही जत्ता काढण्यासाठी आणि आलो बरोबर रात्री आठ वाजता, त्याच्यामुळे काल हॉटेल बंद राहिलं. लग्न आहे एक पंधरा दिवसानंतर, लग्ना दिवशी एक परत हॉटेल बंद राहील. लग्ना दिवशी लग्नाचे व्हिडिओज वगैरे त्यावेळचे व्हिडिओज करावेत की नाहीत हे मी तुम्हाला विचारतो. करा म्हणाला तर त्या दिवशी व्हिडिओ टाकतो, नाही तर त्या दिवशी एक व्हिडिओ येणार नाही. बाकी आता सुरुवात करूया साफसफाईला आणि त्याच्यानंतर चिकन वगैरे आल्यानंतर आपण शाकाहारी जेवण वगैरे करून मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार आहोत. तर बाहेरचं वातावरण तुम्ही बघितलं तर संध्याकाळचे पाच सहा वाजले तेवढं अंदाजे वाटायला आलं आहे. तरी बाहेरचं वातावरण आहे एकदम सडनली चेंज झालं आणि त्याच्यानंतर घडघडायला पण लागलं, वारं सुटलं होतं. आता ते हंडे तुम्हाला दिसत आहेत, जो आपला पोल आहे त्याच्यावरून ते निघून बाजूला झाले, तिकडची पण हंडी सरकले, कारण एकदमच वातावरण बिघडलं, वारे जास्त सुटलं आणि थोडंसं ढगाळ असं वातावरण झालं आहे. बाकी आता ही साफसफाई करायची आहे, बोका पण आहे आपला इथे बसलेला आहे. ही साफसफाई झाल्यानंतर मग जेवणाला सुरुवात करूया. ते शाकाहारी डाळ बनवायला चालू केले, त्याच्यासाठी टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतले. हे आपलं चिकन आलं आहे, चिकन आज कमी मागवलं आहे, जास्त मागवायला नाही. आता हे मॅरिनेट करून ठेवायचं, स्टॉक काढायचं आणि मग आपलं रस्सा मारायला चालू करणार आहे. मित्रांनो, बाहेरच्या लाईट्स, आतल्या लाईट्स ऑन केलेल्या आहेत. आपलं जेवण पण कंप्लीट झालेलं आहे. आता सेटअप लावायचा बाकी राहिला आहे. आज आपल्याकडे बाहेरचा स्टाफ नाही आहे, कारण जो एक मेंबर आहे आपल्याकडं त्यांना पण सुट्टी घेतली आहे, त्याच्यामुळं आज बरेचसा गोंधळ उडू शकतो जर ग्राहक जास्त आले तर, कारण सर्व्हिस वगैरे बाहेरची करावी लागणार आहे. तसं आज तंदूर चालू नाही आहे. बरं, कमेंटमध्ये तुम्ही विचारता तंदूर का चालू नाही, काल मी माझा ब्लड रिपोर्ट वगैरे घेऊन आलो. ब्लड रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत. फक्त डॉक्टरांनी सांगितलं की जे तुम्हाला गरगरणं वगैरे ते अजून पण होतं आहे, ते फक्त उष्णतेमुळे होतं आहे. आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही नेमकं करताय काय, तर मी त्यांना जी आहे परिस्थिती सांगितली. हॉटेल आहे स्वतःचं आणि स्वतःच किचन सांभाळतो आहे. फ्राय पॅनवरती असतो, रस वगैरे मारतो आम्ही, त्यावेळेला पण उष्णता असते. आणि मेन म्हणजे रोटी स्वतःच बनवतो, तंदूरवरती पण उभा असतो. त्यांनी काहीतरी करा, पण एक दोन तीन दिवस तुम्ही तंदूरवरती उभारू नका. कोणतरी दुसरा मेंबर जर होत असेल तर बघा, ट्राय करा, कारण उष्णतेमुळे तुम्हाला तो त्रास होत आहे. मग त्यांनी दोन तीन दिवसासाठी सांगितलं आहे, आज शेवटचा दिवस. मला पण स्टेबल आहे, थोडंसं गरगरणं कमी आहे आता. तर शक्यता आहे की उद्यापासून मी तंदूर चालू करेन, कारण जास्त दिवस बिना तंदूरचं किंवा बिना रोटीचं चालवलं तर ग्राहकांचा असा समज नको व्हायला की यांनी तंदूरच्या रोट्या बंद केल्या. आत्ता तीन दिवस झालं मी चपाती आणि भाकरी किंवा तंदूर पराठा, सॉरी आपला जो तवा पराठा येतो त्याच्यावरती आत्तापर्यंत मी चालवलं आहे, तीन दिवस झाला. आणि आपल्याकडून ग्राहक परत गेले नाही आहेत, कारण मी त्यांना तसं कन्व्हिन्स करतो आहे, परिस्थिती सांगतो आहे, त्याच्यामुळे थांबतायत, जेवतायत. पण असं प्रत्येक दिवशी त्यांना कन्व्हिन्स करू शकणार नाही. रिटर्न ग्राहक आला आणि त्यांना परत चपाती किंवा भाकरीच खावी लागली, रोटी पाहिजे असेल तरी, तर ते ग्राहक तिसऱ्या वेळेला थोडासा विचार करू शकताय. हा तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू मला समजतोय, पण सध्या परिस्थिती अशी नाही की मी तंदूरवरती उभारू शकेन, कारण थोडासा विकनेस आहे अजून पण. पण ठीक आहे, मी उद्यापासून ट्राय करेन. उद्या शक्यता आहे की मी तंदूर चालू करेन आणि त्याच्यानंतर मग बघू कसं काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. बाकी आज बाहेर मी एकटा आहे, वन मॅन शो आहे आज. तंदूर चालू नाही, त्याच्यामुळे किचनमध्ये जास्त संबंध येणार नाही, त्याच्यामुळे मी करू शकेन. बाकी आता मी सेटअप वगैरे आज लावलेला नाही आहे, कारण जसं ग्राहक येतील तसं मी जेवढे ग्राहक तेवढेच पाण्याचे ग्लास आणि पाणी, त्यांना मिनरल वॉटर पाहिजे का रेग्युलर पाणी पाहिजे ते विचारून त्यांना मी सर्व्हिस देईन. बाकी आता बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन आहेत. वातावरण पावसाचं झालेलं होतं, आता काय नाही आहे तसं चिन्ह. पण आमच्या गावापासून थोड्या अंतरावरती कापशी वगैरे जो भाग आहे तिथे मुसळधार पाऊस झाला, मोठ्यानं पाऊस झाला आणि शक्यता आहे की वातावरण कधी इकडचं बदलेल आणि पाऊस चालू होईल. त्याच्यामुळे जेवण थोडंसं कमी ठेवलं आहे. पण बॅकअपला मी की चिकनवाल्याला सांगून ठेवलं आहे, जर लागलं तर मी फोन करेन, मला चिकन लागेल तर तो चिकन एनी टाईम कधी पण फोन करा बोलतो आहे, दहा वाजेपर्यंत मी तुम्हाला आणून देतो. त्याच्यामुळे बॅकअप प्लॅन आहे, जर वाढले ग्राहक तर आपण तसं ॲडजस्ट करू शकतो आहे. तर मित्रांनो आपलं जेवण झालेलं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. इकडे चपात्या भाजायला चालू आहेत. आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे, त्यांच्या चपात्या आहेत ताटाच्या, या आता चपात्या इकडे भाजून ठेवल्यात आणि अजून कंटिन्यू भाजायला चालूच आहेत.
असे किती झाले? वीस काय पंचवीस?
सत्तावीस चपात्या लागणार आहेत. नऊ ताटांची ऑर्डर आहे. आपली पुढची ऑर्डर आहे तीन चिकन फ्राय, ती तयार होते. हा आपला राईस पण संपला, राईस परत आणि घातला शिजवायला. आणि इकडे आपण जी चिकन फ्राय तीन थाळ्या ऑर्डर आहेत ती बनवायला चालू आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे चिकन मसाला आहे तर तीन थाळ्या आणि शाकाहारी पण आहे.
काय ऑर्डर आहे आता?
चिकन फ्राय तीन, त्याच्यानंतर चिकन मसाला तीन, त्याच्यानंतर स्पेशल व्हेज दोन आहेत. चिकन फ्राय ऑर्डर गेले, त्याच्यानंतर आपली ही चिकन मसाला तीन थाळ्या ते तयार करायला चालू आहेत. हे आपले चिकन मसाला त्याचं प्लेटिंग चालू आहे. चिकन मसाला तयार झालेला आहे, तो आता प्लेटमध्ये भरायचा आहे. अंडा करी आहे, अंडा करी पण भरायची आहे. हे आपला चिकन मसाला हे झाल्यानंतर आपली ताटं ही पिकअप होतील. त्यानंतर आपल्याकडे दोन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, ताटं लावायला चालू आहेत. पुढची ऑर्डर आपल्याकडे तीन चिकन फ्रायची आहे. ही परत एकदा चिकन मसाला तीन ऑर्डर आले, त्या ताटाला चपाती आहे. ही गॅस टाकी संपत आले, गॅस टाकी चेंज करावी लागेल. पहिला ऑर्डर आहे आता सिक्स्टी फाय एक शंभर ग्रॅमचा आहे. हा इकडे आपल्याला एक काजू कुर्म्याची पार्सलची ऑर्डर आलेली आहे. याच्याबरोबर चपाती चार पार्सल आहेत आणि शाकाहारी पांढरा रस्सा, तर ती भाजी बनवायला चालू आहे. ही आपली काजू कुर्म्याची पार्सल तयार झाले, पॅकिंग करायला चालू आहे. आणि हा आपला थाळीचा राईस. बरेच जण विचारतात तुम्ही राईस थाळीला देत नाही का, तर राईस आम्ही देतो, पण इकडं सवय अशी आहे ग्राहकांना की चप्पा आपली जी रोटी वगैरे असेल त्याच्यानंतर राईस घेतात. त्यानंतर आपल्याकडे स्पेशल व्हेज एक चिकनची थाळी एक आणि ही फक्त राईस, ही अशी ऑर्डर आहे. ही चिकन फ्राय त्यांचं तयार करायला चालू आहे. एक चिकन फ्राय, एक स्पेशल व्हेज आणि एक मेंबर आहे त्यांना फक्त राईस आणि रस्सा पाहिजे. हा त्यांचा राईस आणि रस्सा फक्त कांदा लिंबू लावून दिलेला आहे. ही चिकन फ्राय तयार आहे. स्पेशल व्हेज अजून बाकी आहे. ते आपलं स्पेशल व्हेजचं पण ताट तयार झालं आहे. या ताटांना चपात्या होत्या. तंदूरविषयी विचारत होते, पण सांगितलं त्यांना जी आहे ती परिस्थिती. तर पुढची ऑर्डर आपल्याला एक काजू कुर्मा एक आहे, टेबलवरती आहे आलाकाटची ऑर्डर, याच्याबरोबर तवा पराठा आहे. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे एक चिकन मसाला आणि एक आहे स्पेशल व्हेज.
मित्रांनो, रात्रीचे सव्वा बारा वाजलेत. आम्ही आता क्लोजिंग वगैरे आवरलेली आहे, बाहेरची किचनचं पण साफसफाई झालेली आहे, आवरलेली आहे. आज ग्राहक निश्चितच थोडेसे लेट लागले, पण जे रेग्युलर आपलं बेसिसवरती जे ग्राहक लागतात तसे झाले. पावसाचं वातावरण झालं होतं, पण पाऊस वगैरे काही झाला नाही, त्याच्यामुळे ग्राहक थोडेफार लेट असणार पण झाले, हे महत्त्वाचं. बाकी आपलं जेवण मी सॉरी मी तो व्हिडिओ केलेला नाही आहे, ते जेवण पूर्ण संपलेलं तुम्हाला दाखवलं असतं आज बरोबर, पण तो व्हिडिओ करणं माझ्या लक्षात नाही राहिलं, उद्या करूया आपण. आता उद्याचा प्रॉब्लेम एक असा आहे की लाईट जे आहे त्याचं वेळापत्रक आलं आहे. उद्या सोमवार आहे, काहीतरी एम एस सी बीची कामं चालू आहेत, त्याच्यामुळं सर्व जागची लाईट उद्या घालवणार आहे. सकाळी नऊ वाजता लाईट घालवणार आहे त्यांनी, दोन वाजेपर्यंतचा टाईम दिला आहे त्यांनी. आणि खाली ब्रॅकेटमध्ये त्यांनी आणि दिलं आहे की थोडासा वेळ लागेल, तर दोनच्या पुढे जर गेलं तर थोड्याशा वेळानंतर चालू करेन, पण करेन नक्की. आता नेमकी लाईट किती वाजता येणार हे मला पण माहिती नाही, पण आम्ही सकाळी आता आपली ग्रेव्ही बनवायची आहे, बाकीचा मसाला वगैरे करायचा आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला एक पर्याय आहे. शाकाहारी मांसाहारी ग्रेव्ही बनवण्यासाठी आम्हाला सकाळी पाच वाजता सहा वाजता इथे यावं लागेल हॉटेलला, आणि मसाला वगैरे करून आपण फ्रीजला ठेवलं तरी चालते. पण शेवटी पर्याय मसाला ग्रेव्ही वगैरे आपण गरम करतो, त्यामुळे ग्रेव्हीची अडचण नाही, पण मसाला करून ठेवायचा की नाही त्याचं थोडंसं शंका आहे, कारण लाईट गेल्यानंतर मसाला पण तो फ्रीजमध्ये राहणं म्हणजे खराब होईल की काय किंवा राहील याची काही शाश्वती नाही आहे, तो खराब पण होऊ शकतो. त्यामुळे मसाला वगैरे करणार नाही आहे. पण शाकाहारी आणि मांसाहारीची जी ग्रेव्ही आहे ती आम्हाला सकाळी पाच वाजता येऊन उद्या बनवावी लागेल, कारण नंतर मग लाईट जर आली समजा तीन चार वाजता, त्याच्यानंतर मग ती ग्रेव्ही बनवणं, त्याच्यानंतर रस्सा वगैरे हे सगळं जेवण आपलं रेग्युलर बनवणं, याच्यामध्ये बराचसा वेळ जाऊ शकतो. त्याच्यामुळं सध्या प्लॅनिंग आहे की सकाळी पाचच्या दरम्यान हॉटेलमध्ये यायचं. ते आता उद्याची काय असेल ते तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये अपडेट मिळतीलच, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळतील. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. परवाच मी तुम्हाला बोललो होतो, एक बाहेरचे मेंबर आहे जे टेम्पो वगैरे त्यांचा ट्रान्सपोर्टचा काहीतरी व्यवसाय आणि ते येतात, ते आज पण आले होते. ते बोलत होते शनिवारी ज्यावेळी म्हणजे काल आम्ही जत्ता काढायला गेलो होतो, तुम्हाला जसं की मी सकाळी सांगितलं त्या दिवशी आपलं हॉटेल बंद होतं आणि ते त्या दिवशी पण जेवायला आले होते. ते म्हणत होते की त्या आम्ही आलो होतो, तुम्ही हॉटेल का बंद ठेवलेलं. त्यांना सांगितलं थोडं घरी लग्नाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे थोडंसं बंद राहिलं, जत्ता काढला. त्याच्यानंतर आता लग्ना दिवशी एक बंद राहील, बाकी हॉटेल आपलं कंटिन्यू चालू असतं. मग ते विचारत होते मला की तुमचं शनिवार आणि कुठल्या दिवशी बंद असतं. त्यांना म्हटलं असं काय स्पेसिफिक दिवस नाही आहे हॉटेल बंद असण्याचा, काही कार्यक्रम असेल किंवा खूप अडचण असेल, आजारी वगैरे असेल तरच हॉटेल बंद असतं, नाहीतर आपलं हॉटेल कंटिन्यू चालू असतं. बाकी आज आपले जे कर्नाटकमधून येतात मेंबर सौंदर्यातून ते पण आले होते, त्यांचा फोन आला होता. आणि बाकी बरेचसे नवीन मेंबर पण होते आपले जेवणासाठी जाता येता आलेले. जेवण सगळ्यांना विचारलं, जेवण आवडलं, शाकाहारी जेवण पण आज बऱ्यापैकी गेलं, मांसाहारी पण गेलं, बाकी डिशमध्ये पण थोडंफार गेलं, पार्सल पण गेले आज बऱ्यापैकी.
कंप्लेंट काही नाही, आज बाहेर स्टाफ नव्हता आम्ही जसं की बोललो, पण ग्राहक आपल्याला लागले लेट एकतर, आणि जे टेबल लागले ते थोडा थोडा गॅप ठेवून लागले, त्याच्यामुळे सर्व्हिसला पण एवढी काही अडचण आलेली नाही आहे. तंदूर नव्हता त्याच्यामुळे मला तंदूरवरती उभा राहायचं असं काही नव्हतं, त्याच्यामुळे सर्व्हिस झाली व्यवस्थित. उद्या आपल्याकडे स्टाफ असेल, उद्या काही टेन्शन नसणार आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.